राज्यात बेचाळीस हजार कोटींचे नवे गुंतवणूक करार. सोलार पॅनल निर्मिती, data centre, logistic centre, green energy क्षेत्रातील दहा कंपन्यांशी सामंजस्य करार. यातून तब्बल अठ्ठावीस हजार रोजगार निर्मिती होणार. उद्योग संपन्न महाराष्ट्राचं उद्दिष्ट ठेवत Shivsena महायुती सरकारनं महाराष्ट्रात उद्योगांसाठी रेड कार्पेट अंथरलं. त्यामुळे नवनवे उद्योग आज महाराष्ट्राकडे मोठ्या प्रमाणात वळतायत. असं असतानाच राज्यात नुकतीच बेचाळीस हजार कोटींची नवी गुंतवणूक आली आहे. सोलर पॅनल निर्मिती, data centre, logistic centre, green energy अशा विविध क्षेत्रातील दहा कंपन्यांसोबत राज्य सरकारनं सामंजस्य करार केलेत. यामधून तब्बल अठ्ठावीस हजार रोजगार निर्मिती महाराष्ट्रात होणार आहे. मुख्यमंत्री असताना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी उद्योग क्षेत्रासाठी घेतलेले विविध धोरणात्मक निर्णय, उद्योग वाढीसाठी तयार केलेलं पोषक वातावरण यामुळे उद्योजकांची महाराष्ट्राला पसंती मिळतीये आणि गुंतवणुकीचा हा ओघ आजही कायम आहे. नुकतंच सरकारनं आठ कंपन्यांसोबत सामंजस्य करार आणि दोन रणनीतिक करार केले. यामध्ये सोलर पॅनल निर्मितीसाठी ज्युपिटर इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीशी दहा हजार नऊशे कोटी रुपयांचा गुंतवणूक करार केलाय. यातून आठ हजार तीनशे आठ रोजगार निर्मिती होणार आहे. रोचक सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीशी डेटा सेंटरसाठी दोन हजार पाचशे आठ कोटी रुपयांचा करार, यातून एक हजार रोजगार निर्मिती. तर रोव्हिसन टेक हब प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीशी डेटा सेंटरसाठी दोन हजार पाचशे चौसष्ट कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली असून एक हजार शंभर रोजगार निर्मिती होणार आहे. Wow iron and steel private limited कंपनीशी पोलाद उद्योगासाठी चार हजार तीनशे कोटी रुपयांच्या करारातून एक हजार पाचशे रोजगार निर्मिती. Web mint digital private limited data सेंटरसाठी चार हजार आठशे सेहेचाळीस कोटी रुपयांच्या करारातून दोन हजार पन्नास रोजगार निर्मिती. तर औद्योगिक उपकरण क्षेत्रासाठी ॲटलास कॉप्को या कंपनीशी पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा करार करण्यात आला असून तीन हजार चारशे रोजगार निर्मिती होणार आहे. याचबरोबर L N K green energy कंपनीशी चार हजार सातशे कोटी रुपयांच्या गुंतवणूक करारातून दोन हजार पाचशे रोजगार निर्मिती. Data centre, logistic centre, real estate या क्षेत्रासाठी प्रेस्टीज इस्टेट प्रोजेक्ट लिमिटेड या कंपनीशी बारा हजार पाचशे कोटी रुपयांचा गुंतवणूक करार करण्यात आला असून यातून आठ हजार सातशे रोजगार निर्मिती होणार आहे. याशिवाय ग्लोबल इंडिया बिझनेस कॉरिडॉरतर्फे महाराष्ट्रात आणि युरोपमधील गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी सहकार्य करण्याचा सामंजस्य करार आणि T U T R Hyperloom private limited कंपनीकडून जे एन पी टी आणि वाढवण बंदरावर अत्याधुनिक वाहतूक व्यवस्था उभारण्यासंदर्भातही करार करण्यात आला आहे. या गुंतवणुकीमुळे Maharashtra data centre, green energy, सौर ऊर्जा निर्मिती क्षेत्रात महत्त्वाचं पाऊल टाकत असून उद्योग संपन्न महाराष्ट्राचा हा नवा अध्याय आहे.